सोलापुरातील असल खवय्यांसाठी स्वादिष्ट रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माहीत टिफिन्स अँड डायनिंग मध्ये चिकन बिर्याणी फक्त पंचाहत्तर रुपये चिकन आचार शंभर रुपये चिकन खिमा शंभर रुपये चिकन थाळी शंभर रुपये राईस प्लेट साठ रुपये पनीर मसाला साठ रुपये पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये पनीर बटर मसाला पासष्ट रुपये काजू करी सत्तर रुपये अंडा बिर्याणी साठ रुपये अंडा करीब पंचेचाळीस रुपये आहा हा ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना तर मग अशा स्वादिष्ट रुचकर ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग आपण घर सुद्धा आनंद घेऊ शकता कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग उमा मेडिकल समोर सात रस्ता सोलापूर संपर्क नाईन सिक्स थ्री सेवन डबल सेवन सेवन एट वन एट